नमस्कार मित्रांनो, जेव्हा कोणी तुमची आठवण काढत असतं तेव्हा तुम्हाला कोणकोणते संकेत मिळतात आणि तुम्हाला काय फील होतं? कोणी असा जो तुमच्या सर्वात जवळ आहे आणि तो तुमची आठवण काढत असेल तर तुम्हाला कोणकोणते संकेत मिळतात, तर हेच आपण आज या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर समजून जा तुमचा पार्टनर तुमची आठवण काढत आहे. त्यापैकी एक जरी संकेत तुम्हाला मिळाला तरी समजून जा पार्टनर तुम्हाला खूपच मिस करत आहे. नंबर 1, जेव्हा तुम्ही तुमच्या कामात असता, तुम्ही लक्ष देत नाही, आठवण काढत नाही, तरी पण ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते किंवा त्या व्यक्तीचा विचार तुमच्या मनात येतो. तुम्ही स्वप्नात पाहता तो व्यक्ती तुमच्यासोबत आहे, तुमच्या जवळ आहे, तुमच्याशी बोलत आहे. तर तेव्हा असं होतं जेव्हा तो तुमची आठवण काढत असतो, तुमच्याविषयी विचार करत असतो. जर तुम्हाला असं वाटत असेल तर समजून जा तो तुमची मनापासून आठवण काढत आहे. नंबर 2, दुसरा संकेत, जेव्हा तुम्ही एकटे असता, कोणतं काम करत नसता, कोणाशी बोलत असता आणि जेव्हा बोलणं संपतं आणि मन शांत होतं तेव्हा अचानक तुम्हाला त्याची एखादी अशी गोष्ट किंवा त्याचे बोलणं आठवून तुम्ही अचानक तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येतं आणि तुम्ही तेव्हा विचार करता, अरे मी अचानक काय विचार करू लागलोय, त्याच्यासोबत घालवलेले क्षण तुम्हाला आठवतात. तेव्हा मित्रांनो तो पण तुमची आठवण काढत असतो. नंबर 3, जेव्हा अचानक तुमच्या पापण्या फडफडतात, उचक्या लागायला सुरुवात होते, तेव्हा असं होतं जेव्हा कोणी तुमची आठवण काढत असेल, तुमच्याविषयी विचार करत असेल तर त्याच्या आठवणीत एवढी ताकद असते की तुम्हाला ती फील होते की तुमची खूप आठवण तो व्यक्ती काढत आहे, खूप तुम्हाला मिस करत आहे. जेव्हा कोणी तुमची आठवण काढत असेल तेव्हा किंवा चांगला विचार करत असेल तेव्हा तुम्हाला हे संकेत मिळून जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की.